Welcome to Rushi's Study World. आज मी ह्या पुस्तकामधले प्रश्न सोडवणार आहे. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
कोणत्या एक्झामचं प्रश्नपत्रिका सोडवणार आहेस तू?
I am winner प्रश्नपत्रिका.
Okay.
Welcome to Rushi's Study World. आज मी I am winner परीक्षा सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 3, इयत्ता पहिली, विषय मराठी व गणित, गुण 100, वेळ 1.5 तास. विषय मराठी, प्रश्न 20, गुण 40. आता ही उतारा आहे, मी वाचतो आणि ह्यावरील आधारित प्रश्न सोडवतो. मोती अंगणात खेळत होता. त्याची सावली अंगणात पडली होती. मोती पळाला की सावली पळायची. मोती थांबला की सावली थांबायची. मोतीला खूप मजा वाटली. अंगणात कोण खेळत होते? मोती. ही 3 तर गोल भरायचं. मोती कुठे खेळत होता? अंगणात. मोती पळाल्यावर कोण पळायचे? सावली. शेजारीनबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीला कोंडा, पाजीन पाणी. शेजारीनबाईची बकरी आली माझ्या दारी, घालीला पाला, घालीन पाला, पाजीन पाणी. शेजीबाईचा बैल आला माझ्या दारी, घालीन चारा, चारा पाजीन पाणी. शेजीबाईचा बाळ आलं माझ्या घरी, देईन खाऊ पाजीन पाणी. कोंबड्याला काय खायला घालणार आहे? कोंबड्याला काय खायला घालणार आहे? कोंडा. शेजीबाईचा बैल कोठे आला? बकरी. 3 नंबर दारी. खालीलपैकी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? फुल डॅश खरू, फुल पाखरू. उत्तर पा. खालीलपैकी कोणते वाहन पाण्यात चालते? विमान, मोटार, घोडागाडी, होडी. होडी. कारल्याची चव कशी असते? आंबट, गोड, कडू, खारट. कडू. खालील वाक्यातील क्रियापद पर्यायामधून निवडा. घोडा खूप जोरात पळतो. पळतो. आईच्या बहिणीला काय म्हणतात? मावशी. जसे मानपान तसे साधा भोळा. या पुस्तकातले मी ही प्रश्न सोडवलेले आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.